भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या शाखेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष मगर म्हणाले की श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव या गावामध्ये भीमशक्ती संघटनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. आज आपण सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी फुले शाहू आंबेडकरचे विचार आपल्या आत्मसात केल्याबद्दल मी आपले धन्यवाद करतो, कारण आज प्रत्येक समाजातील घटकांना महापुरुषांच्या विचाराची गरज आहे व आपल्या मुलांना यांचेच विचार पुढे भविष्य दाखवतील. त्यामुळे प्रत्येकाने त्यांचे विचार आपल्या मनात रुजवायचा प्रयत्न नक्कीच करा. आपण यशस्वी व्हाल व संघटनेच्या माध्यमातून अनेक लोकांचे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. यावेळी महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, रोहिणीताई बनसोडे, डॉक्टर सरपंच राजेंद्र राशीनकर, माजी सरपंच प्रमोद लांडे, सोसायटी चेअरमन अनिल भरसाळ, सुरेश खताळ, विजय त्रिभुवन, ग्रामपंचायत सदस्य भानुदास लांडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब इंगळे, तालुका युवक अध्यक्ष अनिल माघाडे, तन्वीर शेख, सोमनाथ पटाईत, आसाराम पोटफोडे, सनी बारसे, ज्ञानेश्वर काळे, तुषार वाहुळ, शाखाध्यक्ष शिवाजी त्रिभुवन, उपाध्यक्ष अनिल त्रिभुवन, विजय त्रिभुवन, प्रसाद त्रिभुवन, सुशील गोरे, राजेंद्र त्रिभुवन, प्रशांत त्रिभुवन. यावेळी अनेक कार्यकर्त्या व महिला संघटनेमध्ये प्रवेश देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.